नमस्कार मित्रांनो, मी एक टॅक्सी ड्रायव्हर होतो. माझा जन्म एक गरीब घराण्यात झाला होता. माझे पाच भावांमध्ये मी एकटा वाचलो होतो. मी कधी शाळेत गेलो नाही. जेव्हा मी 10 वर्षाचा होतो तेव्हा माझ्या आईचं निधन झालं. त्यानंतर माझ्या वडिलांनी मला एक लोहारजवळ कामाला लावून दिलं. मी पूर्ण दिवस भट्टीसमोर बसून कोळशाला हवा घालत होतो. मला माझ्या कामाचा महिन्यामध्ये पैसे मिळायचे. मी सगळे पैसे दारूमध्ये खर्च करायचो. मी 8 वर्षपर्यंत लोहारच्या दुकानात काम केलं. त्यानंतर माझ्या वडिलांचं निधन झालं. त्याच्या मृत्यूचं मला काहीच दुःख झालं नाही, कारण की माझ्या वडिलांनी मला कधी चांगलं सांभाळलंच नाही. मी कित्येक मुलींसोबत रात्री झोपून आलो आहे. मी आता 20 वर्षाचा झालो होतो. एके दिवशी मी माझ्या दूरच्या काकूच्या घरी गेलो. तिला माझी अवस्था बघून दया आली. तिने तिच्या गावातल्या एका गरीब मुलीशी माझं लग्न लावून दिलं. माझी बायको एवढी सुंदर नव्हती. मी माझ्या बायकोजवळ जेव्हा माझं काम राहायचं तेव्हा जायचो. बघता बघता वर्ष निघत गेले. मी आता 2 मुलांचा बाप झालो होतो. पण या मुलांची जबाबदारी काय असते हे मला कधी कळलंच नाही. मी आता एक टॅक्सी ड्रायव्हर झालो होतो. मी आता 32 वर्षाचा झालो होतो. आता माझे फालतू शौक कमी झाले होते. आता मी सकाळी 6 वाजेला टॅक्सी घेऊन घरून निघून जायचो आणि रात्री 11 वाजेला घरी यायचो. मी रोज 500 ते 600 रुपयेचं काम करायचो. एवढं सगळं काम करूनसुद्धा आमच्या घरची आर्थिक स्थिती बरी होत नव्हती, कारण की मला दारूसोबत बाहेरच्या बायांचाही शौक लागला होता. मी नेहमी त्या बाजारमध्ये जायचो. एका रात्री मी स्टेशनच्या बाहेर पॅसेंजरची वाट बघत होतो. थोड्या वेळाने एक ट्रेन स्टेशनवरती आली. थोड्या वेळाने स्टेशनच्या बाहेर गर्दी जमू लागली. मी कित्येक जणांना विचारलं, तुम्हाला कुठं जायचं आहे? पण माझ्या तोंडाकडे बघून पॅसेंजर नकार देऊ लागले. त्यावेळेस मी थोडी पिऊन गेलो होतो. रात्रीची वेळ होती, पण कोणी बसलं नव्हतं. मी परत दुसऱ्या ट्रेनची वाट बघू लागलो आणि दुसरी ट्रेन 11 वाजेला आली. सगळेजण स्टेशनच्या बाहेर फटाफट निघू लागले. मी सगळ्यांना विचारू लागलो, कुठे जायचं आहे, मी सोडून देतो. पण कोणी होकार देत नव्हता आणि माझी नजर स्टेशनच्या बाहेर निघणारी एका तरुण मुलीवर पडली. तिला बघून माझ्या डोळ्यात काही वेगळी चमक आली. मी पटकन त्या मुलीकडे गेलो आणि तिला विचारू लागलो, मॅडम, तुम्हाला कुठं जायचं आहे?
तुम्हाला टॅक्सीची गरज आहे का? त्या मुलीचं लक्ष माझ्याकडे नव्हतं. ती तिच्या बॅगकडे बघत होती आणि मला होकार दिला. हो, मला टॅक्सीची गरज आहे. तिने मला तिचा ॲड्रेस सांगितला आणि मी तिची बॅग घेतली आणि गाडीच्या डिक्कीमध्ये टाकली आणि माझ्या जागेवर जाऊन बसलो. ती मुलगी पण मागे सीटवर जाऊन बसली. ती मुलगी लगभग 20 ते 21 वर्षाची होती. ती बघायमध्ये खूप सुंदर होती. तिच्या कपड्यांवरून समजत होतं की ती खूप श्रीमंत असेल. तिला बघून असं वाटत होतं की तिला नेहमी बाहेर फिरायची सवय असेल, कारण की तिच्याकडे बघून तिला माझ्याकडे बघून तिला काहीच फरक पडला नाही. थोडा वेळ झाला आणि तिचे डोळे लागू लागले. मी गाडीच्या आरशामधून तिच्याकडे बघत होतो. स्टेशनपासून तिचं घर 50 मिनिटच्या अंतरावर होतं. मी टॅक्सी हळूहळू चालवत होतो. माझं लक्ष सगळं त्या मुलीकडे होतं. त्या मुलीने माझ्या मनामध्ये सगळी उथलपुथल करून टाकली. मी जेवढं त्या मुलीकडे बघत होतो तेवढी मला तिची नशा चढत होती. तरुण मुलींना बघून माझं रक्त उसळू लागत होतं. एक वेळेस 3 महिने आधीची ही घटना होती. ती घटना आठवून माझ्या मनातला राक्षस जागा होऊन जायचा. त्या रात्री 11 वाजले होते आणि त्या दिवशी अशीच एक सुंदर मुलगी माझ्या रिक्षामध्ये बसली होती. त्या दिवशी तिला टॅक्सीची खूप गरज होती. तिने खूप टॅक्सी ड्रायव्हरला आवाज दिला, पण कोणी तिला होकार दिला नव्हता. तिचं घर स्टेशनपासून खूप लांब होतं, लगभग एक तासाच्या अंतरावर होता. त्यामुळे तिला कोणी होकार देत नव्हतं. थोड्या वेळात ती माझ्याजवळ आली आणि मला सांगू लागली. मी तिला बघून होकार दिला. ती गाडीत बसली. मग ती माझ्याशी बोलू लागली. तिच्या प्रश्नाचे उत्तर देत असताना मी तिच्याविषयी विचारू लागलो. तिने तिचं नाव पूनम सांगितलं. पूनम घरापासून खूप लांब अभ्यासासाठी गेली होती आणि ती तिथे हॉस्टेलमध्ये राहत होती. ती काही दिवसांची सुट्टीसाठी घरी आली होती. ती इथे येणार आहे ही गोष्ट तिने तिच्या घरच्यांपासून लपवली होती. त्यावेळेस मी तिला गाडीच्या आरशामधून बघायचो. ती बोलताना खूप सुंदर दिसत होती. रात्रीच्या 11:30 वाजले होते. रस्त्यावर सगळीकडे अंधार होतं. मी तिच्यासोबत बोलत होतो, पण माझं मन त्यावेळेस दुसऱ्याकडे भटकत होतं. माझ्यासोबत एक एवढी सुंदर मुलगी होती. तिचं शरीर खूप गोरं होतं. तिच्या शरीरातून सुंदर असा मादक सुगंध येत होता. त्यावेळेस मला एक विचित्र नशा होत होता. माझ्या मनात त्यावेळेस एक खूप भयंकर आणि खराब विचार आला.
त्या दिवशी मी एक राक्षस बनून गेलो. त्यावेळेस मी माझी गाडी एका स्मशानघाटवरून चालवत होतो. पूनम काही समजणार त्याआधीच मी तिच्याजवळ गेलो. पूनम संपूर्णपणे स्तब्ध झाली. तिला माझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. पूनम रडू लागली आणि विनंती करू लागली. ती बोलू लागली, प्लीज मला सोडा. पण तिच्या बोलण्याने माझ्यावर काही प्रभाव झाला नाही. थोड्या वेळात पूनमने रडायचं बंद केलं आणि माझ्याविरुद्ध करू लागली. मी गाडीच्या सीटखालून एक छडी काढली आणि तिला बोलू लागलो, जर तू माझं ऐकलं नाही आणि माझ्या मनासारखं केलं नाही तर तू तुझा विचार कर. या शांत वातावरणात तुझ्याजवळ कोणी येणार नाही. जर तुला घरी जायचं असेल तर मी जे सांगेन ते तुला करावं लागेल. ती घाबरली आणि माझ्याजवळ आली. मी तिला जवळ घेतलं. माझे ओठ तिच्या ओठांवर ठेवले आणि तिला उत्साहाने चुंबन करू लागलो आणि मग तिच्या शरीरासोबत खेळू लागलो. जेव्हा मी शांत झालो तेव्हा मी बघितलं की तीही एकदम शांत झाली. तिच्या डोळ्यातून अश्रू आले होते. मी तिला रस्त्याच्या बाजूला सोडून तिथून निघून गेलो. आज मला खूप दिवसांनी असा सुंदर क्षण भेटला होता आणि मला हा क्षण असा जाऊ द्यायचा नव्हता. मी तिच्यासोबत बोलायचं चालू केलं, पण त्या मुलीने माझ्या कुठल्याच प्रश्नाचे उत्तर दिलं नाही. खूप विचार केल्यानंतर मी नक्की केलं की मी जो विचार करत आहे तो मी नक्की करणार, मग नंतर काही पण हो. रस्त्यावर खूप शांतता होती. मी मनातल्या मनात मुलीच्या मानेसोबत खेळू लागलो. शिवनगरपासून 1 किलोमीटर अंतरावर दुसरा रस्ता शहराकडे जात होता. त्या रस्त्यावर कोणी जात नव्हतं. मी टॅक्सी त्या रस्त्याकडे घेतली. टॅक्सीमध्ये बसलेली मुलगीने मला लगेच सांगितलं की हा तो रस्ता नाही आहे. मी तिच्या बोलण्यावर लक्ष दिलं नाही आणि मी रिक्षा तिकडे घेऊ लागलो. तिने लगेच तिच्या भावाला फोन केला. मी पुढे गेल्यावर गाडी थांबवणार तेवढ्यात समोरून एक बाईक आली. त्यावेळेस मी खूप घाबरलो. तेवढ्यात ती मुलगी बोलू लागली, मी माझं लोकेशन माझ्या भावाला टाकलं होतं. तू मला ज्या वेळेस दुसऱ्या रस्त्यावर घेतलं त्यावेळेस माझा भाऊ आमच्या घरच्या रस्त्याने येत होता. मग ती मुलगी तिच्या भावाच्या गाडीवर बसून घरी निघून गेली. मीही माझी गाडी घेऊन कसाबसा तिथून फटाफट निघालो आणि घरी पोचलो. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या अशाच एक रोमॅन्टिक स्टोरीमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.